आज करूया अतिशय टेस्टी आणि हेल्दी लौकीचे भरीत. तर लौकी फारसं कोणाला आवडत नाही. लौकीचं नाव घेतलं की सगळेच नाक मुरडतात आणि लौकीची भाजी तर अजिबात कोणाला आवडत नाही. परंतु लौकीचे असे बरेच पदार्थ आपण बनवून लौकीचा आपण आपल्या आहारात समावेश करू शकतो. तर आज अशाच प्रकारे आपण लौकीचं मस्त असं चमचमीत भरीत बनवूया. बनवायला सोपी आहे, टेस्टी आहे आणि हेल्दी आहे. लौकी किती गुणकारी आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी लौकी घेतली आहे, ही जरा मोठी आहे कारण घरची आहे. आता एवढी लौकी आपल्याला नको आहे, यातला एक तेवढा भाग आपण कापून घेऊया. तर यातला लौकीतला मी थोडासा भाग कापून घेतलेला आहे. आता यातल्या ज्या बिया आहेत आणि जो पांढरा भाग आहे तो आपण काढून घ्यायचा. लौकी अतिशय टेस्टी आहे आणि हेल्दी आहे कारण अगदी ताजी ताजी तोडून आणलेली आहे. हा पांढरा भाग आपल्याला नको आहे, याची आपल्याला काही गरज नाही, तो काढून घ्यायचा आणि यातल्या बियासुद्धा आपण काढून घ्यायच्या. तर आता लौकीचे आपण थोडे मोठे तुकडे करून घ्यायचे. ताजी असल्यामुळे खायला मस्त लागते ती, अगदी खोबऱ्यासारखी लागते. कापून झाल्यानंतर याचे जे साल आहेत ते आपण काढून घ्यायचे आणि ताजी असल्यामुळे काय होते ते सालसुद्धा फटाफट निघतात, वेळ लागत नाही. आणि जरी मोठी आहे तरी ती अतिशय कोवळी आहे. तर याचे आपण लौकीचे पूर्ण आपण साल काढून घेऊया आणि साल काढल्यानंतर आपण याचे तुकडे करून घ्यायचे. तर थोडे मीडियम साईजचे आपण तुकडे करून घेऊया कारण लौकी आपल्याला नंतर शिजवून घ्यायची आहे. आणि तुकडे केल्यानंतर शिजवल्यानंतर लक्षातही येणार नाही की हा लौकीचा पदार्थ आहे, सहज घरातले सर्व खातील. तर इथे लौकीचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे सर्व लौकीचे तुकडे आपण घालायचे कुकरच्या भांड्यात. नंतर त्यात घालायचं पाणी, काही बिया असतील तर काढून घ्यायच्या. थोडं पाणी घालायचं, पाणी मात्र खूप त्यात घालायचं नाही कारण लौकीत तसंही पाणी खूप असतं. थोडंसं मीठ घालायचं, मिक्स करायचं आणि आता हे भांडं कुकरमध्ये ठेवायचं आणि साधारण कुकर लावून, कुकरचं झाकण लावून साधारण 3-4 शिट्ट्यामध्ये आपल्याला लौकी शिजवून घ्यायची. आता लौकी लगेच शिजते, याला फारसा वेळ लागत नाही. तर इथे लौकी मी शिजवून घेतलेली आहे. कुकरचं झाकण आपण काढून घेऊया आणि लौकी बघा सहज मस्त अशी शिजलेली आहे. लगेच शिजते ती, लगेच नरम होते. आता हे एका चाळणीत आपण काढून घेऊया कारण यातलं पाणी आपल्याला नको आहे. पाणी काढून घेऊया आणि हे पाणी नंतर तुम्ही वापरू शकता पीठ मळण्याकरता. पाणी काढल्यानंतर याला थोडंसं आपण थंड करून घेऊया कारण आता ही भरपूर गरम आहे. थंड झाल्यानंतर आपण याला थोडं मॅश करून घ्यायचं. तर पावभाजीचं मॅशर असेल त्याने किंवा एखाद्या वाटीने वगैरे कशाने पण तुम्ही हे याला बारीक करून घ्यायचं, थोडंसं मॅश करून घ्यायचं. छोटे छोटे तुकडे राहिले तरी काही हरकत नाही.
खायला चांगलेच लागतात ते. तर हे ते मी पूर्ण मॅश करून घेतलेलं आहे. गॅसवर ठेवले कढई, त्यात टाकलं तेल. तेल गरम झालं की एक चमचाभर जिरं घालायचं. जिरं मस्त असं फुलू द्यायचं. मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. थोडंसं लसूण घालायचं, 5-6 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत, थोड्याशा ओबडधोबड त्याला कुटून घेतलं आहे. लसणाला मस्त डार्क रंग येऊ द्यायचा. नंतर त्यात घालायचा कांदा. तर आता आपण लौकीचं भरीत करतो तर कांदा हा थोडा जास्त लागेल. तर 2 मोठे कांदे घेतले. कांदे थोडे मोठेच कापायचे, अगदी बारीक कापायचे नाही. आता गॅस थोडी वाढवून घ्यायची आणि कांदा गुलाबी रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा जास्त घ्यायचा कारण हे भरीत आहे. तर इथे मी कांदा गुलाबी रंगावर मस्त असा परतून घेतलेला आहे. आता यात घातल्या 2-3 हिरव्या मिरच्या, यासुद्धा काही सेकंदाकरता कांद्यासोबत आपण परतून घेऊया. सोबत कांदासुद्धा परतला जाईल. तर लसूण मी अगदी कमी घातला आहे, त्यामुळे थोडं आलं लसणाची पेस्ट घातली आहे. फक्त लसूण जर घालायचं असेल तर थोडं जास्त घालायचं. लसूण अगदी थोडं होतं त्यामुळे मी आलं लसणाची पेस्ट परत थोडीशी त्यात ॲड केलेली आहे. काही सेकंद आपण फिरवून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालायची. अशी फोडणीत कोथिंबीर घातली की मस्त याचा फ्लेवर येतो कोथिंबीरचा. एखाद मिनिटभर आपण हे परतून घेऊया. नंतर त्यात घालायचं हळद आणि लाल तिखट घालायची. तिखट आता आपण हिरव्या मिरच्या पण घेतल्यात हेही लक्षात ठेवायचं. एक छोटा चमचा धणे पावडर घेतली आहे. जिरं पावडर मी घेतलेलं नाही आहे कारण सुरुवातीला आपण जिरं घातलं आहे त्यामुळे जिरं पावडर मी घेतलेलं नाही आहे. आणि आता हे सर्व पावडर मसाले आपण काही सेकंदाकरता परतून घेऊया. नंतर त्यात घातले टोमॅटो. तर दोन मीडियम साईजचे टमाटर मी घेतलेले आहेत. टमाटर सर्व मसाल्यांमध्ये कांदा मसाला सर्व त्याच्यात मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपण त्यात घालायचं पाणी. तर जे लौकीचं पाणी होतं तेच मी आता ॲड केलेलं आहे. पाणी घालायचं, परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून हे टमाटर 3 ते 4 मिनिट आपण शिजवून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित ते नरम होतील. तर 3 ते 4 मिनिटे झालेले आहेत आणि टमाटरसुद्धा नरम झालेले आहेत. थोडे आपण त्याला दाबून घेतले तरीही चालेल. मस्त नरम झालेले आहेत. एकदा हे आपण परत एकदा मिक्स करून घेऊया. नंतर मी त्यात घातला आहे वाटाणा. तर हा फ्रोझन वाटाणा आहे आणि थोडासा पातीचा कांदा म्हणजे हिरवा कांदा जो असतो तो मी घातलेला आहे. यानेसुद्धा भरीतला मस्त चव येईल. एकदा परत हे आपण मिक्स करून घ्यायचं. आता फ्रोझन वाटाणा लगेच शिजतो, याला वेळ लागत नाही, तरीसुद्धा एखाद मिनिटभर आपण याला शिजवून घेऊया. झाकण ठेवून एखादी मिनिट आपण हे शिजवून घ्यायचं. तर एक मिनिटानंतर झाकण काढायचं आणि नंतर त्यात घालायची लौकी. जी लौकी आपण बॉईल करून मॅश करून ठेवलेली होती ती लौकी आपण यात घालायची आणि ही लौकी सर्व मसाल्यांमध्ये आधी सुरुवातीला मिक्स करून घ्यायची. आता लौकीमध्ये भरपूर पाणी असतं, तर परत आपल्याला हे 3-4 मिनिटे शिजवायचं आहे, कारण हे थोडंसं आपल्याला ड्राय करायचं आहे. लौकीमध्ये भरपूर पाणी असतं आणि आताही तुम्हाला थोडंसं हे ओलसर दिसत असेलच. तर लौकी पहिल्यांदा मिक्स करून घ्यायची, नंतर त्यात घालायचं मीठ. लौकी शिजवताना पण आपण थोडं मीठ घातलेलं होतं. थोडी कसुरी मेथी घालायची, गॅस कमी ठेवायची आणि कमी गॅसवर 3 ते 4 मिनिट आपण हे परत परतून घ्यायचं, शिजवून घ्यायचं, म्हणजे हे थोडंसं ड्राय होईल. तर 3 ते 4 मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपलं हे जे लौकीचं भरीत आहे अगदी पूर्ण ड्राय झालं आहे. आणि आपल्याला असंच करायचं, असंच ड्राय करायचं, थोडं 3-4 मिनिटे कमी गॅसवर याला परतून घ्यायचं आणि ते मस्त आपलं लौकीचं भरीत तयार झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. अतिशय टेस्टी आणि हेल्दी असं हे लौकीचं भरीत आपलं तयार झालेलं आहे आणि मस्त असं दाणेदार झालं आहे. बघताना असं वाटत नाही की लौकीचं आहे, असं वाटतं की वांग्याचंच भरीत आहे. मस्त झालं आहे, टेस्टी आहे, हेल्दी आहे. आणि आता लौकी घरात कोणालाही आवडत नाही, तर अशा प्रकारे लौकीचं तुम्ही भरता बनवा, घरात सर्वांना आवडेल, कळणार नाही की लौकीचंच आहे म्हणून. थोडं चटपटी टेस्ट येण्याकरता थोडासा मी लिंबाचा रस घातला आहे. आता हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर वापरा, नाही वापरलं तरीही चालेल. लिंबाचा रस घालून परत एकदा मिक्स करून घ्यायचं. भाकरीसोबत मस्त लागतं हे लौकीचं भरीत. नक्की एकदा ट्राय करा. तुम्ही हे प्रवासातसुद्धा नेऊ शकता आणि ड्राय आहे त्यामुळे हे तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर अशी अशी मस्त चटपटी टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आपली तयार आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा Kiran Recipe. धन्यवाद.